अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. त्या व्हिडिओमध्ये एक नागरिक दिसतोय, त्याने हातामध्ये एका राष्ट्रीय पातळीवर नेत्याचा फोटो घेतला आहे आणि तो असं म्हणतोय की मला सभेसाठी बोलवण्यात आलं, मला पाचशे रुपये देण्याचं कबूल केलं होतं, मात्र प्रत्यक्षात हातावरती शंभर रुपये सुद्धा दिले गेले नाहीत. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाला आहे आणि अहमदनगर मतदारसंघामध्ये एक आणखी एक अशी चर्चा आहे की येथे डॉक्टर सुजय विखे पाटील आणि महाविकास आघाडीचे Nilesh Lanke या दोघांमध्ये लढत आहे. या दोघांमध्ये कुणाची यंत्रणा पॉवरफुल ठरणार, कोण जिंकणार अशी चर्चा सुरू आहे. नमस्ते, मी सुधीर लंके, Lokmat रिजनल डायरी या सदरामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की निवडणुकीतील यंत्रणा म्हणजे नेमके काय असते आणि अहमदनगर मतदारसंघामध्ये त्याबद्दल त्याबाबतचं वातावरण काय आहे. अहमदनगर हा एक भौगोलिकदृष्ट्या मोठा मतदारसंघ आहे आणि राजकीयदृष्ट्या जागरूक असलेला जिल्हा आहे. खरं तर या जिल्ह्यामध्ये एकेकाळी डाव्या चळवळीची परंपरा होती आणि अनेक कम्युनिस्ट नेते या जिल्ह्यातनं निवडून आले होते. या जिल्ह्यातील नेत्यांची आत्मचरित्र जर आपण वाचली तर त्या आत्मचरित्रांमध्ये निवडणुका किती साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने लढल्या जात होत्या याची उदाहरणं अनेक ठिकाणी आहेत. बाळासाहेब विखे जे या दिवंगत आहेत, जे सुजय विखे पाटील यांचे आजोबा आहेत, त्यांचं एक आत्मचरित्र आहे देह वेचावा कारणी. त्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी काही उदाहरणं दिलीत निवडणुकीची. ते असं म्हणतात की माझी जी पहिली निवडणूक मी लढवली, म्हणजे जिल्हा परिषदला जेव्हा ते उभे होते तेव्हा मी सायकलवरनं, टांग्यातनं, घोड्यातनं जी मिळेल ती ग्रामीण पातळीची साधनं होती त्या साधनांचा वापर करत मी निवडणूक लढवली. आणि ते असंही म्हणतात की निवडणुकीमध्ये स्वतःच्या प्रपंचातील खर्च करू नयेत असं माझे वडील म्हणजे पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सांगायचे आणि प्रत्येक निवडणूक झाल्यानंतर ते माझ्याकडनं हिशोब घ्यायचे की निवडणुकीला खर्च किती केलाय, तो पैसा तू कसा उभा केलाय किंवा खिशातून तू पैसे घातलेत का, घरातनं तू पैसे घातलेत का, अशा पद्धतीचा हिशोब माझ्याकडनं माझे वडील घ्यायचे. बाळासाहेब विखे असंही म्हणतात की मी कार्यकर्ते जपताना एक गोष्ट जपत होतो की कार्यकर्त्यांना सांगत होतो की खर्च करू नका, कुठेही झाडाखाली आपली मीटिंग घेऊ, मला हवं तर तुम्ही गुळाचा चहा पाजा, पण मोठ्याल्या माणसांच्या घरामध्ये बसू नका. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्रातील दिग्गज नेते आहेत. ते एकदा अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रचाराला आले होते आणि श्रीरामपूर जो तालुका आहे तेथे एका बड्या म्हणजे धनिक माणसाच्या घरामध्ये यशवंतराव चव्हाणांची व्यवस्था केली गेली होती. तेथून परत येताना नगरला आपल्या सोबत जे काही कार्यकर्ते होते त्यांना यशवंतराव चव्हाण असं म्हटले की यापुढे कृपया मला कुठल्याही मोठ्या माणसाच्या घरी उतरू नका, मला सामान्य माणसाच्या घरी न्या, सामान्य माणसाच्या घरी राहणं मला आवडतं. यावरनं नेत्यांची काय स्टाईल होती जुन्या काळी ते दिसतंय. किंवा शंकरराव काळे आपल्या आत्मचरित्रामध्ये असं म्हणतात की एकोणीसशे बावन्न साली मी पहिली माझी विधानसभेची निवडणूक लढवली, ती निवडणूक मी फक्त दहा हजार रुपयात लढवली होती आणि ते पैसे सुद्धा माझ्या वडिलांनी एक जणांकडनं उसने घेतलेले होते. मी निवडणुकीत पराभूत झालो आणि ते पैसे देण्यासाठी मी शेतीमध्ये मला वडिलांनी राबायला लावलं आणि नंतर वडिलांनी ते पैसे चुकते केले. म्हणजे जुने जे नेते मंडळी होते नगर जिल्ह्यातील, ती नेते मंडळी कशा पद्धतीने निवडणुका लढत होती हे चित्र या काही उदाहरणामधनं दिसतंय.
आज येथील निवडणुका नेमक्या कशा सुरू आहेत हे सगळी जनता पाहते आणि सगळे लोक आपण उघड्या डोळ्याने ते पाहतो. मी पुढे जाण्यापूर्वी एक उदाहरण असं देतो की हिवरे बाजार जे गाव आहे अहमदनगर जिल्ह्यातील, या गावाने एक असा ठराव केला आहे की आमच्या गावामध्ये कोणत्याही उमेदवाराने बूथ लावायचं नाही, आमच्या गावामध्ये बूथ आम्हीच लावू, ते बूथ आम्ही उभारू, बाकीचे काही प्रचार फलक वगैरे जे असतील मतदानाच्या दिवशीचे ते आम्ही उभारू, लोक जास्तीत जास्त मतदान कसं करतील हा प्रयत्न आम्ही करू, उमेदवारांनी हवं तर गावामध्ये फक्त प्रचार करण्यासाठी यावं, त्यांनी बूथ लावू नये, त्यांनी पैसे वाटू नये किंवा कुठल्याही वाईट सवयी आमच्या गावामध्ये उमेदवारांनी आणू नयेत, अशा पद्धतीचा ठराव हिवरे बाज हिवरे बाजार जे गाव आहे, आदर्श गाव, पोपटराव पवार जेथील आदर्श सरपंच आहेत, त्यांनी त्या गावाने हा ठराव केलेला आहे. असा ठराव हिवरे बाजारने का केला आहे किंवा नगर मतदारसंघामध्ये नेमकं वातावरण काय आहे? यंत्रणा यंत्रणा हा एक शब्द आपल्या कानी येतो की कोणत्या नेत्याची यंत्रणा किती पॉवरफुल आहे त्याच्यावरनं त्याची विजयाची गणितं मांडली जातात. अनेकदा राजकीय विश्लेषक सुद्धा म्हणतात किंवा लोकही चर्चा करतात, नाही अमुक नेत्याची यंत्रणा खूप पॉवरफुल आहे. ही यंत्रणा पॉवरफुल असणं म्हणजे नेमकं काय? अलीकडच्या काळामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक ट्रेंड असा दिसतोय, तो ट्रेंड सर्वच राजकीय पक्षांनी सेटल केलेला आहे, अगदी शरद पवारांनी, काँग्रेसनी आणि अगदी आत्ता भाजपने सुद्धा, की मोठ्या लोकांना तिकीट द्यायची, जे शक्यतो कारखानदार आहेत, सहकार सम्राट आहेत किंवा ज्यांच्या मोठमोठ्या शिक्षण संस्था आहेत, जे बड्या घरातील लोक आहेत किंवा ज्यांना काही घराण्याचा वारसा आहे, अशा लोकांना उमेदवारी द्यायची, असा एक ट्रेंड अहमदनगर जिल्ह्यामध्ये सेटल केलेला आहे. हा ट्रेंड कशामुळे आहे तर यंत्रणा उभारणं या लोकांना सोपं जातं. आता यंत्रणा म्हणजे काय, एक उदाहरण पाहू. अहमदनगर लोकसभा मतदारसंघ जो आहे या मतदारसंघामध्ये दोन हजार सव्वीस बूथ आहेत, म्हणजे या बूथवरती जाऊन लोक आपलं मतदान करू शकतात. आता या दोन हजार सव्वीस बूथवरती जेव्हा मतदान होतं, या प्रत्येक बूथवरती उमेदवार आपले एजंट बसवतो. मग हे चार पाच कार्यकर्ते जे असतात ते मतदाराला त्याचा क्रमांक शोधून देतात आणि तो नंतर तो मतदार मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करतो. आता हे बूथ लावणं ही महत्त्वाची गोष्ट असते. प्रत्येक गावात आपलं बूथ लागतंय की नाही हे उमेदवार पाहत असतो. आता हे दोन हजार सव्वीस बूथ जे आहेत एवढाच जर आपण खर्च काढला तर प्रत्येक उमेदवार किमान हे बूथ लावण्यासाठी एक पाच हजार रुपये तरी खर्च करत असावा. काही गरीब उमेदवार खर्च करत नाही, ते लोकांना सांगतात की तुम्ही माझं बूथ लावा. पण पैसेवाले जे धनिक उमेदवार आहेत ते किमान एका प्रत्येक बूथवरती पाच हजार तरी खर्च करतात, म्हणजे त्या कार्यकर्त्यांचा चहा नाश्ता बाकी व्यवस्था, तिथे टेबल किंवा काय. तर याच्यावरती जर आपण हा पाच हजार खर्च जरी उमेदवाराचा प्रत्येक बूथमध्ये पकडला तरी दोन हजार सव्वीस बूथ लावण्यासाठी किमान एक कोटी रुपयांचा खर्च होईल, किमान एक कोटी रुपयांचा. आणि मतदानाचं मतदाना निवडणुकीसाठी खर्च करण्याची जी मर्यादा आहे निवडणूक आयोगाने घालून दिली उमेदवाराला, ती आहे पंच्याण्णव लाख रुपयांची. आता हे झालं बूथचं उदाहरण. सभा जेव्हा होते तेव्हा आजकाल असा ट्रेंड आहे की कुठलीही सभा जर होत असेल तर त्याला गर्दी जमवण्यासाठी लोकांना पैसे दिले जातात. बरेच उमेदवार पैसे देऊन गर्दी जमवतात. म्हणजे एखादा जो काही नागरिक आहे त्याला सांगितलं जातं की आमच्या सभेला चला, सभेला येण्यापोटी त्याला तीनशे रुपये, पाचशे रुपये असं जो काही रोज ठरेल असं अशी त्याला बिदागी दिली जाते. त्यानंतर तो व्यक्ती सभेसाठी येतो, त्याच्या जेवणाची व्यवस्था करावी लागते, अगदी त्याला वाहन सुद्धा द्यावं लागतं. बऱ्याचदा नेते मंडळी असं सांगतात की गावातनं चार वाहनं घेऊन या, त्या प्रत्येक वाहनामागे एक खर्च ठरलेला असतो की पाच हजार रुपये प्रत्येक वाहनामागे दिले जातील. मग त्या वाहनात पाच सहा लोक येतात, त्यांच्या जेवणा खाण्याचा खर्च होतो, त्या वाहनाचा खर्च होतो आणि मग ते लोक सभेला पोहोचतात. अशी पाचशे लोकांची सभा जरी घ्यायचं म्हटलं तरी त्या सभेवरती किमान एक लाख रुपये खर्च होतात. आता नगरमध्ये जे बघतो आपण, नगर मतदारसंघामध्ये अनेक अहमदनगर शहरातील नगरसेवक किंवा गाव पातळीवरती काही कार्यकर्ते स्वतःचे वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरे करतायत. अशी शंका आहे की या सगळ्या कार्यकर्त्यांना हे वाढदिवस साजरे करण्यासाठी उमेदवार पैसे पुरवत आहेत. मग या वाढदिवसानिमित्त मोठमोठे स्टेज स्टेजची अरेंजमेंट केली जाते आणि लोकांना मांसाहारी, शाकाहारी अशा स्वादिष्ट जेवणाची मेजवानी दिली जाते. तर हे सगळं तयार करणं किंवा अनेक लोक ज्यांच्या शिक्षण संस्था आहेत असे लोक आपले जे सगळे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना आपल्या शिक्षण संस्थांतील कामकाज सोडून मतदारसंघामध्ये पाठवतात, मतदारसंघामध्ये त्यांना सर्वे करायला लावतात किंवा काय काय मतदारसंघामध्ये कार्यकर्ते कशा पद्धतीने काम करतायत त्यांच्याशी कनेक्ट ठेवायला लावतात, त्यांच्याशी समन्वय साधायला लावतात. म्हणजे आपल्या शिक्षण संस्थेतील यंत्रणा ही आपल्या स्वतःच्या प्रचारासाठी या मतदारसंघामध्ये वापरतात. या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे बूथचं नियोजन करणं, सभा घेण्यासाठी यंत्रणा नियुक्त करणं, सभा घेण्यासाठी हवं तर पैसे खर्च करून माणसं आणणं, मोठमोठ्या सभा घडवून आणणं आणि आपले कर्मचारी गावोगाव पाठवून लोकांशी कनेक्ट ठेवणं किंवा लोकांवरती बारीक सारीक नजर ठेवणं, या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे यंत्रणा उभारणं. ही सिस्टीम कोणाची स्ट्रॉंग आहे, हे कोण करू शकतं, याच्याबद्दल याची हे करण्याची ऐपत कोणत्या उमेदवारामध्ये आहे, तो उमेदवार हा मातब्बर समजला जातो किंवा त्या उमेदवाराची यंत्रणा वरचढ आहे असं मानलं जातं. आत्ता मी यंत्रणेचं जे सगळं वर्णन केलं आहे, ही यंत्रणा सुजय विखे पाटील आणि Nilesh Lanke या दोघांपैकी कोण उभारणार हा प्रश्न आहे. पण खरं तर मतदारसंघामध्ये आता अशी चर्चा आहे की सुजय विखे पाटील असं म्हणतात की मी कामाच्या जोरावरती लोकांकडे मतं मागतो आहे, आमच्या घराण्याचा वारसा आहे आणि मोदींची लाट आहे देशामध्ये, त्यामुळे लोक मला मतदान करतील. दुसरीकडे Nilesh Lanke असं म्हणतायत की मी गरीब उमेदवार आहे, मला कुठलीही यंत्रणा उभारण्याची गरज नाही, माझी यंत्रणा ही आता लोकच आहे, जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे, त्यामुळे कितीही धनवान लोक येऊ द्या, कितीही यंत्रणा येऊ द्या, मला फरक पडत नाही. सुजय विखे पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला तर Nilesh Lanke यांनी साधेपणाने उमेदवारी अर्ज दाखल केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुजय विखे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नगरला आले होते. ते असं म्हटले की विरोधकांची लंका जी आहे ती लंका दहन करा.
त्याला निलेश लंके यांनी असं उत्तर दिलं की मी आज हनुमान जयंतीच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि मला लोकांनी गदा दिली माझ्या खांद्यावरती, ही गदा माझ्या विजयाची गदा आहे आणि मी हनुमान भक्त आहे आणि शिंदे देखील माझे मित्र आहेत, त्यामुळे कदाचित त्यांचा बोलण्याचा उद्देश वेगळाही असू शकतो. तर एक असं दिसतंय की निलेश लंके हे साधेपणाने प्रचार करताना दिसत आहे आणि उत्तरांमध्ये देखील ते कॉन्ट्रोवर्सी टाळतायत, कुठलाही वाद ते टाळतायत. दुसरीकडे सुजय विखे यांची काही वक्तव्यही वादग्रस्त ठरताना दिसत आहेत. त्यामुळे हे दोन्ही उमेदवार हे पुढे कसे जातील, आत्ता उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे, अजून माघार व्हायची आहे आणि त्याच्यानंतर प्रचार सभांचा जोर सुरू होईल. शरद पवार हे निलेश लंके यांची जी काही स्वाभिमानी जनसंवाद यात्रा निघाली होती तिच्या समारोपासाठी आले होते आणि गांधी मैदानामध्ये शरद पवार यांची सभा झाली. शरद पवार हे अत्यंत धुरंधर राजकारणी आहेत. त्यांनी एक बाब, एक गौप्यस्फोट तिथे केला की निलेश लंके यांच्या उमेदवारीला विखे पाटील घाबरलेले आहेत. किंवा एक उद्योगपती विखे पाटलांनी माझ्याकडे पाठवला होता, म्हणजे महसूल मंत्री असा त्यांनी उल्लेख केला. एक उद्योगपती महसूल मंत्र्यांनी माझ्याकडे पाठवला होता आणि त्या उद्योगपतीने मला असं निरोप दिला महसूल मंत्र्यांचा की काहीही करा पण निलेश लंके सोडून अन्य उमेदवार द्या. शरद पवार यांनी नगरच्या पहिल्याच सभेमध्ये असा एक गौप्यस्फोट केला. अजून तर शरद पवार यांच्या जवळपास सहा सभा या मतदारसंघामध्ये व्हायच्या आहेत, त्यामुळे शरद पवार आणखी काय काय बोलतील किंवा कशी पेरणी करतील हे अजून ठरायचं आहे. दुसरीकडे सुजय विखे यांच्या प्रचारासाठी योगी आदित्यनाथ या मतदारसंघामध्ये येणार आहे असं सांगितलं जातं आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील इथं सभा घेणार आहे असं सांगितलं जातं. आता मोदींचा करिश्मा काय दिसेल ते या सभेनंतर ठरेल, पण यंत्रणा मी जो उल्लेख केला त्या यंत्रणा कशा राबतील हे दिसतंय काही प्रमाणामध्ये आणि भविष्यातही ते दिसणार आहे. अहमदनगरचे जे पहिले खासदार होते, एकोणीसशे बावन्नची जी पहिली लोकसभा निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये अहमदनगर मतदारसंघातून उत्तमचंद बोगावत हे खासदार म्हणून निवडून गेले होते. उत्तमचंद बोगावत हे आपला प्रचार सायकलवर करायचे आणि अगदी संसदेमध्ये सुद्धा ते सायकलवर जायचे, म्हणजे पार्लमेंटमध्ये सायकलवर जाणारा कदाचित उत्तमचंद बोगावत हे पहिले खासदार असतील. पण हा सगळा काळ आता इतिहास जमा झाला आहे. आज निवडणूक आयोगाने जे काही बंधन घातलंय उमेदवारांना की तुमची संपत्ती जाहीर करा, त्यामध्ये प्रत्येक उमेदवाराची संपत्ती किती आहे हे आपण पाहतो आहे. गेल्या पाच वर्षामध्ये संपत्ती उमेदवारांची किती वाढती आहे हेही आपण पाहतो आहे. प्रचार नेमका कसा सुरू आहे, गर्दी कशी जमवली जात आहे, वाहनं कुठनं येत आहेत, कार्यकर्ते कशा पद्धतीने आणले जात आहेत हेही लोक पाहत आहेत. निवडणुकीत मतदार ठरवतील की यंत्रणा जी काही उभी केली जाते ही यंत्रणा नैसर्गिक आहे की यंत्रणा कृत्रिम आहे. नैसर्गिक यंत्रणा देखील काही उमेदवार काही उमेदवार उभे करतात. अनेकदा लोक उत्स्फूर्तपणे, जसं हिवरेबाजाने सांगितलं की आमच्या गावामध्ये आम्हीच बूथ उभारू, अनेक उमेदवारांसाठी लोक स्वतः पदरमोड करून सभेला जातात, स्वतः वर्गणी उमेदवारांना देतात, असेही उमेदवार आहेत. अशीही एक यंत्रणा आहे जी नैसर्गिकपणे उभी राहते आणि दुसरी जी यंत्रणा आहे ती कृत्रिमपणे लोकसभेला पैसे देऊन आणले जातात, अशी एक कृत्रिम यंत्रणा आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये नेमकी कोणती यंत्रणा जिंकेल हे या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर प्रत्येक उमेदवारांनी नैसर्गिक यंत्रणेवरती विश्वास ठेवला पाहिजे, कारण लोकशाहीसाठी नैसर्गिक यंत्रणा असणं, लोक स्वतःहून मतदानासाठी बाहेर पडणं किंवा पैसे न घेता लोकांनी मतदान करणं ही खरी लोकशाही आहे. तशी लोकशाही या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसणार का हे आपण अहमदनगर मतदारसंघामध्ये पुढे पाहणार आहोत. धन्यवाद. आपण या मतदारसंघातील आणि शिर्डी मतदारसंघातील चित्र Lokmat रिजनल डायरी या व्हिडिओजमध्ये सातत्याने जाणून घेऊयात. धन्यवाद.